सन्माननीय पाटील, आपण जो काय मुद्दा उपस्थित केलेला आहे तो बरोबर आहे, कारण ह्या खदानी लांब असल्यामुळे वाहतूक ही परवडत नाही, हे आपल्याला तेवढं बरोबर आहे आपलं. त्याच्यावरती मार्ग काढण्याचा परवा आम्हाला चर्चा झाले, त्यावरती आम्ही मार्गही काढतोय, कारण बरोबर आहे, कारण आम्ही पैसे देणार किती, त्याला खडीला किती लागणार, लांबून वाहतुकीला किती लागणार, त्या मजुरीला, हा सगळा विषय त्याच्यात आम्ही आणतोय. सरोवर जे काय डाऊन झालेलं आहे ते गेल्या 1-1.25 महिन्यापासून झालेलं आहे. परवा आम्हाला कळल्यानंतर आम्ही तात्काळ आदेश दिलेले आहेत. ऑल सगळ्याच याचं ते डाऊन झालेलं होतं, ते आम्ही लवकरात लवकर सुरू करतोय, कारण तुमची जी अडचण निर्माण झालेली आहे ती ऑल महाराष्ट्राची झालेली आहे, ते आम्ही करतो. आणि जे तुम्ही पैसे सांगितलेत किती आत्तापर्यंत झाले किंवा काय, तर आपल्याला आत्तापर्यंत झालेले मागच्या वेळेला 2022-24मध्ये 363 कोटी, सन 2023-24मध्ये 101 कोटी, सन 2024-25मध्ये 151 कोटी आणि आत्ता 25-26मध्ये 500 कोटी. म्हणजे हे जे पैसे आहेत, हे मगाशी जे काय आपला मुद्दा उपस्थित केला होता, हे असे कोण माहितीचा अधिकार टाकतात किंवा काय टाकतायत, आता आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे 312 रुपयामध्ये 300 रुपयाच्या आतमध्ये हल्ली काय मिळतं आणि काय नाही. तेव्हा काही गोष्टी आहेत, परंतु कामं होत आहेत, ठीक आहे, एका दोन काम इकडं तिकडं काय होत असेल आपण समजू शकतो, पण बऱ्यापैकी कामं ह्याच्यामध्ये होत आहेत आणि शेतकऱ्याला दिलासा मिळतोय.
नाही, आता नाही होऊ शकत. हे झाल्याशिवाय नाही होऊ शकत. मधात देता येत नाही, मधात देता येत नाही, मधात देता येत नाही. ते झालं, कामकाज सुरू असताना देता येत नाही. त्यांना सांगा ना हो तुम्ही,
त्यासाठी मगाशी जे पडळकरांनी सांगितलं, हे असे माहितीचा अधिकार टाकून जी कामं थांबवायचा प्रयत्न करून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात त्याचा पुरेपूर बंदोबस्त करू आणि ज्या आपण सूचना मांडल्यात त्या आम्ही मान्य करू.
त्यांना सांगा ना तुम्ही, नियम सांगा ना. चला, अभिजित पाटील, शेवटचा प्रश्न,
तर अध्यक्ष महोदय, त्या दिवशी मी प्रश्न मांडत होतो, त्यालाच मुख्यमंत्री महोदयाने चर्चा लावायचं अधिवेशन दिलं.
पॉइंटेड प्रश्न विचारा.